राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
पेठ वडगाव, तालुका हातकणंगले येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक, माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी म्हटलं आहे की जनसंपर्क कार्यालयामुळे सर्वसामान्य लोकांची कामे होणार आहेत. त्याबरोबरच तालुक्याला कामासाठी जावं लागणार नाही. जनसंपर्क कार्यालयामुळे अनेक प्रश्न सुटणार आहेत. आमदार अशोकराव माने यांनी गेल्या वर्षभरात विकास कामांचा धडाका लावला आहे. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले अण्णा, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक विजयसिंह माने भैया, प्रसाद खोबरे, वडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, वारणा साखरचे संचालक सुभाष पाटील मामा, काकासाहेब चव्हाण, सुभाष जाधव काका, माजी सभापती डॉक्टर प्रदीप पाटील, वारणा दूध संघाचे संचालक अरुणदादा पाटील, राज्यवर्धन मोहिते, महेंद्र शिंदे, रंगराव बावडेकर, प्रसाद खोबरे, अरुण पाटील, अजय थोरात, राजारामचे माजी चेअरमॅन दिलीप पाटील, मार्केटचे कमिटीचे सभापती सुरेश पाटील, सुकुमार पाटील दादा, शिवाजी पाटील, अमर माने, उदय पाटील दादा, घोगरे sir, Rajendra Mane sir, doctor Milind Hirve, Tayyab Qureshi, Akshay Madane, Vishwas Mane, Amar Ingawale, doctor Neeta Mane, Amol Hukkeri, doctor Arvind Mane, doctor Abhay Yadav, doctor Sambhaji Banne, advocate N R Patil, Vishwanath Patil, P L Kurne, Santosh Taingade, Sambhaji Patil, Dhananjay Tare यांच्यासह सर्व वारणा समूहाचे संचालक, पदाधिकारी, मतदारसंघातील नेते, महिला पदाधिकारी मोठ्या कार्य संख्येनं उपस्थित होते.